तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना सिडकोने जाहीर केली होती दसऱ्याच्या पूर्वसंध्येला, त्या योजनेच्या घरांच्या किमती जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच्यावरून आता वेगवेगळ्या स्तरातून टीका टिप्पणी होत असल्याचं आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की आज या सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी करण्याची किंवा ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे, अर्थातच अंतिम मुदत आहे. आता आज रात्रीची मुदत संपेल मित्रांनो, पण या सिडकोच्या योजनेला मुदतवाढ देण्यात येणार आहे का? नेमकं या योजनेसाठी किती अर्ज दाखल झालेले आहेत, किती जणांनी नोंदणी केलेली आहे, किती जणांनी पेमेंट केलेलं आहे, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि याचबाबत आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता माझे पसंतीचे सिडकोचे घरे जी काही योजना आहे मित्रांनो, त्या योजनेअंतर्गत नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये 26,000 घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, जी 1 BHK आणि 2 BHK स्वरूपाचे आहेत, जी अत्यल्प उत्पन्न गट PMAY आणि LIG अर्थातच सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी उपलब्ध केलेली आहेत. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत याच्या ज्या काही किमती आहेत मित्रांनो त्या जाहीर केलेल्या आहेत, ज्याची अर्जदार आतुरतेने वाट पाहत होती आणि आता कुठेतरी अर्जदारांची निराशा झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता किमती जाहीर झाल्याच्या नंतर आता आज जी काही आहे ती अंतिम मुदत आहे, 10 जानेवारी 2025 ही ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. तर आता या योजनेला मुदतवाढ मिळणार आहे का असा जर प्रश्न केला तर नाही, याला मुदतवाढ मिळणार नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, मुदतवाढ मिळणार नाही पण नोंदणी सुरू राहणार असल्याचं कुठं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आज मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे आणि उद्यापासून घर निवडीची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. त्यासाठी महत्त्वाच्या 3 साईटवरती सिडकोने खाजगी एजन्सीमार्फत सेलिंग ऑफिस, ज्याला बुकिंग ऑफिस म्हणतो, घर निवडण्याची प्रक्रियेसाठी काही ऑफिसेची निर्मिती केलेली आहे, जे तळोजा सेक्टर क्रमांक 37 या ठिकाणी आहे. नंतर खारघर या ठिकाणी जे काही डीमार्टच्या मागे जो काही आहे विगबोर हायस्कूलच्या विगबोर स्कूलच्या बाजूला तिथे एक आहे आणि खांदेश्वर स्टेशनला, अशा 3 ठिकाणी हे सेल्स ऑफिस ओपन केले जाणार आहे. तिथे जाऊन आपण हे घर निवडीची प्रक्रिया पूर्ण करू शकतो. पण याची जी काही नोंदणी आहे ती नोंदणी तशीच सुरू राहणार आहे. म्हणजे एकीकडे घर निवडण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे तर दुसरीकडे नोंदणीची प्रक्रिया सुद्धा तशीच सुरू राहणार आहे. आता हा निर्णय का घेतला असावा असं जर विचारलं तर नक्कीच ज्या काही किमती जाहीर झालेल्या आहेत त्या किमतीवरून जो काही वेगवेगळ्या समाज माध्यमातून जो काही अर्जदाराकडून विरोध केला जातोय, जे काही निदर्शन, जे काही निषेध केला जातोय, राग व्यक्त केला जातोय, त्याच्यावरून सिडकोने एक अंदाज घेतलेला आहे की आता ही जी काही नोंदणीची प्रक्रिया आहे ती सतत सुरू ठेवली जाणार आहे. जोपर्यंत मित्रांनो ही घरे विकली जाणार नाहीत, मला वाटतं तोपर्यंत ही नोंदणीची प्रक्रिया सुरू राहू शकते. आणि म्हणून कुठेतरी आता ज्यांना काही कारणास्तव नोंदणी करता आली नसेल, आज नसेल करता आली, तर ते इक्विव्हॅलंट एकीकडे ती प्रोसेस सुरू असणार आहे घर निवडण्याची प्रक्रिया. जे लवकर भरतील त्यांना लवकर घर मिळेल आणि दुसरी ज्यांना काही नोंदणी करता आली नाही ते नोंदणी करण्यासाठी त्यांना ऑप्शन दिला जाणार आहे. याचाच अर्थ असा आहे की जो काही ज्यांनी आतापर्यंत अर्ज केलेले आहेत त्याच्यापैकी बरेच अर्ज हे बाहेर पडू शकतात आणि म्हणून ती जागा भरून काढण्यासाठी कुठेतरी आता ही नोंदणीची प्रक्रिया सातत्याने सुरू ठेवली जाऊ शकते. मला तर असं वाटतं की 26,000 घरे विकेपर्यंत ही नोंदणीची प्रक्रिया सुरू ठेवली जाऊ शकते. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की या ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेसाठी आतापर्यंत किती अर्ज दाखल झालेले आहेत? तर मी जे काही डेटा देतो मित्रांनो, आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये जी काही बातमी आलेली आहे त्याच्या अनुषंगाने देतोय. तर बातमी अशी आहे की सिडकोच्या घरांसाठी 1,34,000 अर्ज. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो की 9 जानेवारीपर्यंत, 9 जानेवारी संध्याकाळपर्यंत 1,33,975 जणांनी नोंदणी केलेली आहे. लक्षात घ्या, फक्त नोंदणी केलेली आहे. त्याच्यापैकी ज्यांनी पेमेंट केले, ज्यांनी 263 रुपये भरलेत अशांची संख्या आहे 54,768. म्हणजे एकंदरीत 54,768 लोक या स्पर्धेमध्ये आहेत. पण आता ज्यांना काही कारणास्तव हे पैसे भरता आले नाही त्यांनाही भरण्याची कुठेतरी मुदत देण्यात आलेली आहे. आणि 11 जानेवारीपासून काय बोलले पुढे बघा, 11 जानेवारीपासून खुल्या होणाऱ्या घर निवडीच्या पुढच्या टप्प्यासाठी पात्रता सिद्ध केली जाणार आहे. म्हणजे 11 तारखेपासून तुम्हाला ही घर निवडीची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठी तुम्हाला मेसेज येईल, त्यासाठी लिंक दिली जाईल, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून ते सगळी घर निवडीची प्रक्रिया सुरू करू शकता. म्हणजे इथे दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, जो काही दुसरा टप्पा आहे, दुसरी जे काही स्टेप आहे घर निवडीची, ती आता 11पासून सुरू केली जाणार आहे. पण आतापर्यंत जे काही 1,33,975 जणांनी नोंदणी केली, आता ही संख्या बऱ्याच प्रमाणात वाढू शकते. कदाचित ज्यांना अजून घर काही घ्यायची इच्छा असेल, ज्यांना नोंदणी करायची इच्छा असेल, ज्यांना असं वाटतं की माझ्या टप्प्यामध्ये घर आहे, माझ्या बजेटमध्ये घर आहे, ते नक्कीच करू शकतात. पण सर्वसामान्य अर्जदारांचा विचार केला तर नक्कीच हे सगळे सर्वसामान्य अर्जदार सिडकोच्या या प्रक्रियेतून बाद होऊ शकतात आणि ह्याच विचार करून कुठेतरी ही मुदतवाढ म्हणजे ही प्रक्रिया कंटिन्यू ठेवली जाऊ शकते. उद्यापासून नेमका ही प्रक्रिया कशी राबवली जाईल, लॉटरी काढली जाईल का प्रथम प्राधान्य काढले जाईल, हे आपल्याला उद्या स्पष्ट होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.